राणी ही एक मध्यमवर्गीय घरातील हुशार, सुसंस्कृत मुलगी. ती कॉलेजमध्ये शिकत असते आणि तिथेच तिची भेट विजयशी होते. विजय एका साध्या घरातील मेहनती आणि संवेदनशील मुलगा असतो. दोघांची ओळख गोड मैत्रीतून वाढते आणि त्याचे रूपांतर प्रेमात होते. दोघंही मोठ्या स्वप्नांनी भरलेले असतात. विजयच्या डोळ्यात राणीच्या आयुष्याला आनंद देण्याचं स्वप्न असतं, तर राणीला विजयसारखा समजूतदार आणि प्रेमळ माणूस जीवनसाथी म्हणून हवा असतो. परंतु परिस्थिती त्यांच्या प्रेमात अडथळा आणते. राणीच्या घरचे तिचं लग्न एका श्रीमंत स्थळाशी ठरवतात. राणीचा विरोध असूनही तिचं लग्न अर्जुन नावाच्या एका व्यावसायिकाशी लावलं जातं. अर्जुन हा स्थिर, जबाबदार पण थोडा शांत आणि भावनांचं जास्त प्रदर्शन न करणारा माणूस असतो. राणीला विजयपासून दूर होणं फार यातनामय वाटतं. विजयसाठीही हे फार मोठा धक्का असतो. लग्नानंतर राणी अर्जुनबरोबर संसार करत असते, पण तिच्या मनात अजून विजय असतो. ती अर्जुनसाठी पत्नी म्हणून जबाबदारी पार पाडते, पण तिचं हृदय पूर्णपणे त्याचं होत नाही. दिवस गेले तसे अर्जुनला जाणवतं की राणीच्या मनात काहीतरी दडलेलं आहे. एका रात्री राणीला हाच प्रश्न पोखरत असतो की ती आयुष्यभर एक खोटं जगणार का? ती अर्जुनसमोर आपली प्रेम कहाणी, विजयबद्दलचं प्रेम, त्याच्याशी झालेलं भावनिक नातं सगळं सांगून टाकते. राणी त्या रात्री अर्जुनसमोर सगळं मन मोकळं करून टाकते. तिच्या डोळ्यात अश्रू, पण शब्दात प्रामाणिकपणा असतो. ती म्हणते, माझं मन आजही काही क्षणासाठी भूतकाळात अडकतं, पण मी तुझ्याशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करत आहे. अर्जुन काही क्षण शांत राहतो. त्याच्या डोळ्यात भावनांचा पूर असतो, पण चेहरा स्थिर. तो हळूच तिचा हातात हात घेतो आणि म्हणतो, राणी, आयुष्य म्हणजे केवळ वर्तमान आणि भविष्य. भूतकाळाने आपण फक्त शिकतो. तुझं प्रामाणिकपण हीच माझ्यासाठी प्रेमाची खरी कसोटी आहे. तुझं भूतकाळ मी पुसू शकत नाही, पण आपल्या भविष्यात तू आणि मी दोघं एकत्र असू हे मी नक्की करू शकतो.
त्या रात्री राणीच्या मनात पहिल्यांदाच अर्जुनसाठी खोल कुठेतरी प्रेमाचा झरा वाहू लागतो. विजयच्या आठवणी मनाच्या एका कोपऱ्यात ठेवून ती अर्जुनसोबत नव्याने संसाराच्या वाटेवर निघते. पण काही महिन्यांनी राणीला एका समारंभात विजय भेटतो. दोघेही क्षणभर स्तब्ध होतात. विजय आता अधिक भावनिक दिसत असतो, थोडा शांत पण आतून अशक्त. विजय अजूनही तिच्यावर तितकंच प्रेम करत असतो, पण त्याला आता राणी ही एक परकी झालेली आहे, एका दुसऱ्याची पत्नी. राणीच्या मनात प्रचंड गोंधळ असतो. एकीकडे विजयचं निर्व्याज प्रेम आणि दुसरीकडे अर्जुनचं समजूतदार आणि मूक प्रेम. एके दिवशी ती विजयला सगळी सत्य परिस्थिती सांगते की ती अजूनही कधी कधी त्याला आठवते, पण आता अर्जुनची पत्नी आहे आणि त्याचंही तिला प्रेम आहे. विजय डोळे पुसत फक्त एवढंच म्हणतो, तुझ्या सत्यावर विश्वास ठेवून मी आज तुला माफ करतो. मी तुझ्यावर प्रेम केलं, पण अर्जुन ज्यानं तुझं सत्य ऐकूनही तुझ्यावर विश्वास ठेवला, तोच तुझा खरा प्रियकर. राणी त्याला सर्व स्पष्टपणे सांगते, विजय, तू माझ्या आयुष्यातील सुंदर अध्याय होतास, पण आता अर्जुन माझा वर्तमान आहे आणि भविष्यही. मी त्याचं प्रेम ओळखलं आणि आता मी मनापासून त्याची आहे. विजय डोळ्यातून अश्रू टिपत म्हणतो, राणी, खरं प्रेम हे मिळण्यापेक्षा समजून घेण्यात आहे. तू तुझं खरं प्रेम शोधलंस आणि मी तुझ्या निर्णयाचा सन्मान करतो. आता माझं प्रेम तुझ्यासाठी एक आशीर्वाद आहे, दुरून दिलेला. राणी डोळ्यातून अश्रू पुसत विजयच्या त्या शब्दांनी मुक्त होते. तिच्या हृदयात आता अपराध नाही, फक्त शांती असते. राणी घरी परत आल्यावर अर्जुनच्या मिठीत शिरते. म्हणते, माझं हृदय आज पुन्हा मोकळं वाटतं. तू मला स्वीकारलंस, समजून घेतलंस आणि माझ्यावर विश्वास ठेवलास. तूच माझा खरा प्रेम आहेस अर्जुन. अर्जुन हसतो आणि म्हणतो, माझं प्रेम केवळ तुझ्या वर्तमानासाठी नव्हतं, ते तुझ्या संपूर्ण अस्तित्वासाठी होतं. भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य. आता आपण दोघं एकत्र आयुष्याचा नवा प्रेमाने, नव्या विश्वासाने प्रारंभ करूया.